टेनिस स्पर्धा सुरू आहे. तुम्ही किती वर्षापासून खेळत आणि पुढची तयारी कशी करता?
मी आता 10 वर्ष झाले असणार खेळत आहे. ऑलमोस्ट 10 कंप्लीट आहे आणि आता यानंतर स्टेट आणि नॅशनल्सची तयारीसाठी करत आहे.
ऑलिम्पिकची काही तयारी राहणार आहे?
सध्या तर नॅशनल्सवर जास्त फोकस आहे.
टेबल टेनिस आयोजित करत आहे, मेन उद्देश काय?
मेन उद्देश म्हणजे टेबल टेनिसचे म्हणजे खेळाडू वाढले पाहिजे, कारण मध्ये जवळपास 25-30 वर्षापूर्वी चंद्रपूरमध्ये खूप चांगलं वातावरण होतं. त्यावेळेस ते भास्कर वार, जितेंद्र मर्दा हे लोक चांगले खेळायचे. आता वयोमानानुसार ते आता तिथून निवृत्त झाले. पण आता म्हणजे टेबल टेनिसचा स्तर याच्यासाठी उंचावण्याची म्हणजे ऑलरेडी उंचावलेलाच आहे, कारण यावेळेस Maharashtra मध्ये 5 प्लेयर नॅशनल चॅम्पियन झालेले आहे. पहिल्यांदा झाला आहे Maharashtra चे प्लेयर नॅशनल चॅम्पियन झालेला आहे. त्याच्यामुळे हा उत्साह असा वाढतच राहिला पाहिजे आणि ही जी जनरेशन आहे ही थोडी मोबाईलपासून दूर झाली पाहिजे, हा एक उद्देश आहे. टेबल टेनिस वाढण्यामध्ये आमचा हा उद्देश आहे.
ऑलिम्पिकमध्ये काही मदत भेटणार आहे?
हा?
ऑलिम्पिकसाठी तयारी?
हो, ऑलिम्पिकसाठी आपली तयारी तर आहे. मध्ये आपल्या जसं नॅशनल चॅम्पियन मनिका बत्रा वगैरे किंवा स्वस्तिका घोष या वर्ल्ड नंबर 6 वगैरे आणि एशिया चॅम्पियनशिप सुद्धा आपण मारली होती भारताने. तर आता हा स्कोप चांगला वाढत राहिला पाहिजे आणि जास्तीत जास्त कोचेस वगैरे देऊन आपण यांचा हा स्तर वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत Maharashtra स्टेट टेबल टेनिस असोसिएशनच्या वतीने.